मी उल्का उद्धव पटवर्धन, उल्का's किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला आता भाजणी दाखवली तुम्हाला, कडबोळ्याची भाजणी कशी करायची ती तुम्हाला दाखवली. आता त्याच भाजण्यापासून आपण कडबोळी कशी करायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे मी मोठी वाटी एक पीठ घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण घालायचं साहित्य दाखवते तुम्हाला. इकडे मी चमचाभर तेल गरम होत ठेवलं आहे. मी त्याच्यात तेल गरम करून घालणार आहे, म्हणजे कडबोळी एकदम हलकी फुलकी आणि नळी पडते त्याला. कडबोळ्यांना नळी पडणं आवश्यक असते, तरच कडबोळं चांगलं झालं असं होतं. हे आता मी तिखट घातलं आहे, हिंग घातला आहे, धने जिरे याच्यात भरपूर घातलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची काही जरूर नाही आहे. त्यानंतर ही हळद घातली. हळद जास्त घालायची नाही, कारण मुळात ही भाजणी अखंड धान्याची केल्यामुळे ती काळपट आहेत आणि हळद जर जास्त घातली तर ती आणखीन काळी होतील, त्याच्यामुळे आपण हे हळद कमी घालायची. तेल चांगलं तापलेलं आहे, ते आधी मी घालणार आहे. आणि हे मीठ, चवीप्रमाणे मीठ आणि या थोड्या तिळ्या, एवढं आपलं साहित्य घातलेलं आहे. तर हे तेल ओतणार आहे मी, पण पिठात मिक्स करून घेणार आहोत. त्याला खरं जास्त मोहन लागत नाही, पण थोडं घालणार आहे, कारण हलकी फुलकी झाली पाहिजे कडबोळी. त्यासाठी आपण थोडंसं तेल घालणार आहोत, 2 चमचे. आता हे आपण सगळं मिक्स करणार आहोत. हे सगळं तेल मी हातानं त्याला चोळून घेणार आहे जरा. आधी मिक्स करते आणि हातानं चोळून घेणार आहे, म्हणजे मोहन सगळीकडे लागलं जातं. असं सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं मोहन, नाहीतर एखाद्या जागेला राहतं नाही, मग कडबोळं विरघळू शकतो. इकडे पाणी मी गरम होत ठेवलेलं आहे, तर आपण गरम पाणी ह्याच्यावर ओतणार आहोत. अगदी उकळतं नाही, पण गरम. कडबोळ्याची उकड केव्हाही काढायची नाही, कारण कडबोळं हे जर तुम्ही अखंड धान्याचं केलेलं असेल तर अजिबातच उकड काढायची नाही, कारण ते विरघळू शकतं. असं मोहन झालं पाहिजे असं. हे बघा, आपण गरम पाणी घालणार आहोत त्याच्यात.
हा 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 सुंदर वास सुटला आहे. कडबोळी आता खूपच कमी केली जातात, लोक बरीचशी चकली करतात, मोकळे होतात, कारण चकली करणं तसं सोपं असतं. कडबोळं तर एकदम सोपं आहे खरं म्हणजे, पण तरीसुद्धा बऱ्याच जणांना ते कंटाळवाणा वाटतं, त्याच्यामुळे बरीच जणं चकली करतात आणि मोकळी होतात. पण ह्याची चव खूपच छान असते, एकदम खमंग असं लागतं हे. हे बघा, आता आपलं हे पीठ भिजवून तयार आहे. 2 मिनटं जरा मी झाकण ठेवणार आहे आणि मग पीठ मळून घेणार आणि कडबोळी तुम्हाला करून दाखवणार. खूप छान प्रकार आणि मस्त एकदम छान लागतात. हा खरा अगदी कोकणातला प्रकार आहे कडबोळं हा. आपलं पीठ एकदम छान झालेलं आहे. आपण पिठाची चवही बघू शकतो, मीठ वगैरे व्यवस्थित लागलं आहे का असं बघू शकतो चव, म्हणजे जर काही कमी असेल तर आत्ताच घालू शकतो. त्याच्यामुळे पिठाची चव नेहमी बघावी. ते 2 मिनिटांनी झाकण काढून पीठ मळून घेऊया. आता आपलं पीठ हे कोमट झालंय, आता आपण छान असं मळून घेणार आहोत. हे बघा, सुंदर चिकटपणा आहे पिठाला. पीठ चिकटही चांगलं हवं, म्हणून भाजताना व्यवस्थित भाजायचं असतं, अति पण भाजायचं नाही. अति भाजलं तरी पीठ बिघडतं. आता हे आपलं पीठ मळून झालं की मी एका बाजूला तेल गरम होत ठेवणार आणि तुम्हाला कडबोळी करून दाखवणार. आपलं आता हे पीठ मळून झालंय. घट्टच मळायचं असतं ते, फार पातळ वगैरे करायचं नसतं. एकदम सुंदर चिकटपणा पण व्यवस्थित आलाय.
पीठ चांगलं मळून तयार आहे. आता तुम्हाला मी कडबोळं करून दाखवते. एका बाजूला कढईत तेल ठेवलं आहे, तेल तापत ठेवलं आहे बारीक गॅसवर. आता तुम्हाला मी कडबोळं करून दाखवणार आहे. खरं एकदम सोपं आहे, पण बऱ्याच जणांना या गोष्टीचा खूप कंटाळा येतो, त्याच्यामुळे चकली करायला पटकन लोकं तयार होतात, हे कोण करायला बघत नाही. पण अत्यंत सोपं, अगदी कोणीही म्हातारा कोतारा असेल तरीसुद्धा मांडी घालून बसून करू शकतं. हे इतका सोपा प्रकार आहे. पूर्वी आम्ही खूप मोठे मोठे पाट घ्यायचे, त्याच्यावर अशी छान मोठी मोठी कडबोळी करायची. आता काळाच्या ओघात ते सगळं गेलेलं आहे. आता ओट्यावरच मोठं केलं तर. हे बघा, आता हे असं वळायचं आणि ते व्यवस्थित वळलं गेलं पाहिजे, म्हणजे कढईत जाऊन सुट्टा नाही. त्याच्यासाठी ते चिटकवायचं पण असतं व्यवस्थित आणि असं छान आलं पाहिजे आणि शक्यतो एक साईज. हे बघा, असं कडबोळं अशी आता मी करून घेते. कमी पीठ घ्यायचं कारण आपला पोळपाट आहे तेवढंच होणार आहे ते, त्याच्यामुळे. आणि होतातही झटझट होतात. एक घाणा तिकडे तळून होईपर्यंत आपला एक घाणा इकडे तयार होतो, त्याच्यामुळे अजिबातच वेळ लागत नाही. भरपूर करायची असली की कसं मग मोठी कढई ठेवायची, जरा दोघा तिघांनी करायला बसायचं की मजा येते त्याच्यात, खूप मजा येते. आणि हा पदार्थ कोणाला आवडत नाही असं नाही. मुळात वळताना व्यवस्थित वळणं हे महत्त्वाचं आहे. हे बघा, मी शक्यतो सारखं असावं, म्हणजे नाहीतर एक कमी तळतं एक जास्त तळतं असं पण होतं. त्याच्यामुळे शक्यतो जाडी किंवा त्याची एकंदर गोलाई पण सारखी असावी. बघा, वेळ लागत नाही अजिबात. मी तुम्हाला दोन तळून दाखवते म्हणजे कळेल तुम्हाला कसं. अगदी हा पारंपरिक पदार्थ आहे, फराळाचा पारंपरिक पदार्थ. पूर्वीच्या काळी आत्ता दिवाळीला तांदूळ वगैरे झालेले असायचे, नंतर उडीद वगैरे पण घरचे असायचे बऱ्याच वेळा, मग हा नक्कीच हे व्हायचं कडबोळी. आणि ती गावठी तांदळाची कडबोळी खूप छान लागायची, जरा चिवट अशी व्हायची पण ती खूप चांगली लागायची, चव त्याची छान असायची. हे बघा, हे असं करायचं. तर मी तुम्हाला एक दोन तळून दाखवते.
घट्ट जर वळलं गेलं नाही तर ते सटकतं. व्यवस्थित वर आलं, अजून आलं नाही आहे, त्याच्यामुळे तोपर्यंत माझ्याकडे एक कडबोळ अजून होऊ शकेल. आपली थोडीच करायची आहे, त्याच्यामुळे मी तेलही थोडंच ठेवलेलं आहे. हा पारंपरिक पदार्थ तुम्हाला माहिती व्हावा म्हणून मी करून दाखवते. दिवाळीला नक्की करून बघा, कारण अजून दिवाळीला 5-6 दिवस आहेत, नक्की करू शकाल. भाजणी दाखवलेली आहेतच, बरोबर ही कडबोळी येतात. तेल व्यवस्थित तापलंय, वरती आलं म्हणजे आता मी कडबोळी आत सोडणार आहे. लगेचच हलवायची नसतात, साधारण 2 मिनटं तरी अशी आपण त्यांना गरम झाल्याशिवाय परतायची नाही, कारण ते सुटू पण शकतात. आपली सुटली नाहीत म्हणजे आपली कडबोळी व्यवस्थित वळली गेलेली आहे. अजून व्हायची आहे ती. बुडबुडे थांबले की चकली कडबोळं झालं असं समजायचं. आणि आता ही थोडी जरा काळपट होणार आहेत, कारण आपण याच्यात अखंड उडीद आणि अखंड हरभरे वापरलेले आहेत त्यामुळे, नाहीतर ही पिवळी होतात, चकल्यांसारखीच होतात ही. पण आता आपण हे असं वापरल्यामुळे, पण याची चव चांगली येते, जास्त चांगली येते चव त्या चका कडबोळ्यांपेक्षा, पिवळ्या कडबोळ्यांपेक्षा. दोनदा तीनदा व्यवस्थित परतून घ्यायची, कारण व्यवस्थित ती शिजली पाहिजे. ही कडबोळी काढून घेणार आहोत. तेलकटही ती जास्त होत नाहीत, अति तळली तरी तेल येतं, त्याच्यामुळे अति तळायचीही नाहीत. कुडकुडीतही होत नाहीत, खुसखुशीत व्हायला हवीत. अशा बऱ्याच टीप आहेत. वळते आणि टाकते. आता अशी आपण सगळी करून घेणार आहोत. हे एक वळते आणि कढईत टाकते.
दाखवायचं एक कडबोळ कसं झालंय ते. अशी आपली छान खमंग खुसखुशीत अशी दिवाळीच्या फराळासाठी केलेली कडबोळी तयार आहे. तर याच्यापूर्वी मी तुम्हाला भाजणीचा सुद्धा व्हिडिओ दाखवलेला आहे, तोही माझा व्हिडिओ तुम्ही बघा, हाही व्हिडिओ बघा आणि या दिवाळीला नक्की करून बघण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न नव्हे, नक्की करा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. तर मी तुम्हाला एक कडबोळं मोडून दाखवते. हे बघा, अशी नळी पाडली पाहिजे तर ते कडबोळं चांगलं व्यवस्थित त्याला नळी पडली पाहिजे. हे बघा, नळी पडली की आपल्या कडबोळ्याचं भाजणं व्यवस्थित झालेलं आहे आणि त्याच्यात साहित्यही व्यवस्थित, तेल वगैरे व्यवस्थित पडलं आहे असं समजायचं. बघा आणि करूनही बघा.